वामनाच्या तीन पावलांचा अर्थ अर्थात यज्ञ, वेद, वाणी याचा जर तीन भागात विभागणी केली तर आपण वामनाच्या तीन पावलांच्या अर्थाचा संदर्भ शोधण्याचा प्रयत्न करू. बळीराजा हा चक्रवर्ती राजा होता. तो दानशूर होता, गरिबांचा कैवारी होता. तो यज्ञात प्राणांची बळी देण्याच्या विरोधात होता. असे असताना कोणताही दोष नसताना वामनाने छळकपट करून तेथील बहुजना साम्राज्याच्या मदतीने बळीराजास का मारले हा प्रश्न मला नेहमी पडतो. म्हणून मी डॉक्टर आह साळुंके सर यांचं बळीवंश यांनी लिहिलेलं पुस्तक वाचलं आणि त्याचा सारांश लक्षात घेता थोडक्यात जी माहिती मी देणार आहे ती पुढील प्रमाणे सांगता येईल. कपटनीती आणि सापापेक्षा विषारी समाज या पृथ्वी तलावर आहे याची जाणीव करून आपल्याला पुढच्या पिढीपर्यंत ही गोष्ट पोहोचवता येईल. वास्तविकरित्या ऐतरेय ब्राह्मण नावाचा एक ग्रंथ आहे. त्या ग्रंथानं स्पष्टीकरण अर्थात त्याच्यातच दिलेलं आहे की तीन पावलं म्हणजे अर्थात तीन पावलं कशा पद्धतीची, मायथॉलॉजीचा पौराणिक कथांचा जर विचार केला किंवा करावा लागतो, कारण मायथॉलॉजीमध्ये समाजशास्त्राचा इतिहास लपलेला असतो आणि त्यातल्या चमत्काराचा जो भाग आहे, काल्पनिक जो भाग आहे तो बाजूला करून ठेवला किंवा बाजूला करून घेतला आणि समाजरचनेचा शोध घेण्याचा जर प्रयत्न केला तर आपल्याला असं दिसतं की त्यामध्ये या देशामध्ये प्राचीन काळामध्ये काहीतरी घडलेलं आहे. या तीन पावलांचा अर्थ स्पष्ट करण्यात आलेला आहे. या तीन पावलांनी त्यांनी काय मागितलं तर पहिल्या पावलानं भूमी मागितली, पण ती भूमी किती मागितली तर यज्ञ करण्यापुरती मागितली. एक यज्ञ करण्यापुरती भूमी मागितली, बळीनं दिली, म्हणजे काय झालं असेल हे सगळं आता मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्याचा काय अर्थ असू शकतो हे आपण पाहूया. ह्या पावलानं काय झालं, एक यज्ञ करण्यापुरती भूमी मागितली आणि त्या पावलानं त्यांनी सगळी जमीन व्यापली, सगळी पृथ्वी व्यापली असं सांगितलं जातं. याचा अर्थ आपण ध्यानात घ्या की ज्याच्या राज्यामध्ये यज्ञासारख्या कर्मकांडाला प्रवेश नव्हता त्या कर्मकांडाला एकदा प्रवेश मिळाल्याबरोबर, अर्थात एक म्हण सुद्धा आहे की भटाला दिली ओसरी आणि भट हळूहळू पाय पसरी असं म्हणतात, तेच नेमकं घडलं.
की मग त्या यज्ञामागच्या कर्मकांडामध्ये त्या सगळ्या समाजाला बांधून टाकलं. आणि ते एकदा बांधून टाकल्यानंतर ध्यानात घ्या की मग पुन्हा त्या लोकांना यज्ञत्याग करा असं सांगण्यासाठी किंवा स्वतः जाण्याची देखील गरज उरली नाही. मी आज आपल्याला या माध्यमातून विचारण्याचा प्रयत्न करतो किंवा विचारतो की जे लोक सत्यनारायण घालतात त्या सत्यनारायण घालणाऱ्या लोकांच्या घरामध्ये देखील भटजी तुम्ही सत्यनारायण घाला आणि मला बोलवा असं सांगायला आलेलं आहे काय? असं मला उद्या तुम्ही सांगायला या. म्हशीच्या गळ्यात लोढणं अडकवलं की मग तिला दावं बांधावं लागत नाही, ते लोढणं तिला पळू देत नाही, तिथल्या तिथंच फिरायला लावतं. ध्यानात घ्या, गुलामांना एकदा त्यांचा मेंदू स्वतःच्या ताब्यात घेतला की मग रोज उठून तुम्ही आमचं काम करा, तुम्ही आमच्यासाठी राबा, तुम्ही आमच्यासाठी कष्ट करा, आमच्या सुखसोयी आम्हाला द्या असं सांगावं लागत नाही. त्याचं तेच देत राहतात, त्यांचं देत असतात किंवा आपल्याला दिसेल किंवा त्यांचं तेच देत राहतात असंही आपल्याला दिसायला लागेल. आणि म्हणून या यज्ञाच्या पावलानं काय केलं, ह्या कर्मकांडानं काय केलं, ह्या कर्मकांडानं ह्या संपूर्ण बहुजन समाजाचं मन पछाडून टाकलं, झपाटून टाकलं. अर्थात हे आहे पहिलं पाऊल. दुसऱ्या पावलानं काय केलं, दुसऱ्या पावलाने वेद मागून घेतले. काय सांगितलं? वेद मागून घेतले याचा अर्थ आपण वेद म्हणजे चार ग्रंथ मागून घेतले किंवा दोन पुस्तके मागून घेतली याचा अर्थ नाही किंवा आहे. वेदांच्या आधारे ह्या समाजामध्ये शिक्षण, ज्ञान, संपत्ती, सत्ता, निर्णय घेण्याचे अधिकार, प्रतिष्ठा, साधन सामुग्री या सगळ्यांचं दार म्हणजे वेदांचा अधिकार होता. हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळं वेदांचा अधिकार मागून घेतला, इतरांचा तो काढून घेतला. याचा अर्थ केवळ चार पुस्तकं वाचण्याचा अधिकार काढून घेतला अशी अजिबात स्थिती नाही. आणि मग तिसरं पाऊल म्हणजे काय होतं? पहिल्यानं ज्ञानापुरती भूमी, दुसऱ्यानं वेद आणि तिसऱ्या पावलानं वाणी मागून घेतली. वाणी मागून घेतली म्हणजे काय? याचा अर्थ चळवळीतल्या लोकांना नीट फार काळजीपूर्वक ध्यानात घेतलं पाहिजे असं माझं आग्रहाचं सांगणं आहे. वाणी मागून घेतली याचा अर्थ तुमच्या बोलण्याचा अधिकार मागून घेतला, तुमचे विचार मांडण्याचा अधिकार मागून घेतला. याचा अर्थ तुम्ही स्वतःची सुखदुःख मांडणार नाही, स्वतःचं जीवन मांडणार नाही, तुम्ही लिहिणार नाही, बोलणार नाही. तुमच्या वतीने आम्ही लिहू, आम्ही बोलू, आम्ही वाणी वापरू, आम्ही भाषा वापरू. आणि म्हणून इतर इतिहास घडवणाऱ्यांनी देखील इतिहास लिहिला लिहिता आला नाही आणि त्यामुळं अत्यंत खोटा आणि विकृत अशा प्रकारच्या इतिहासामध्ये लिहिला गेला. झालेले असंख्य संघर्ष लपले. क्रांतीनंतर या देशात प्रतिक्रांती प्रत्येक वेळेला का आली? सिंधू संस्कृतीनंतर वैदिक संस्कृती येते, ध्यानात घ्या. गौतम बुद्धानंतर मनुस्मृती येते. कबीरांसारखे संत होऊन गेल्यानंतर, छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेल्यानंतर पेशवाई येते, हे ध्यानात घ्या. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना झाल्यानंतर 50 वर्ष होत आहेत की नाही तोपर्यंत चिकित्सा करण्याची तयारी का होईना, तो ग्रंथ निदान वादग्रस्त अगोदर काही वर्ष बनवून ठेवायचा आणि मग हळूहळू लोकांच्या मनावर तो बाजूला फेकला. अशा प्रकारचं वातावरण म्हणजे वेगळे वेगळे ग्रंथ समोर आणायचे. केवळ 50 वर्षामध्ये पुन्हा हे कशाच्या जोरावर, हे ध्यानात घ्या. वाणीच्या, भाषेच्या, प्रचाराची जी माध्यमं असतात, साधनं असतात, त्यांना किंवा त्यांच्या जोरावर हे केलं जातं. राईचा पर्वत केला जातो, पर्वताची राई केली जाते. अत्यंत सामान्य माणसांना नायक बनवलं जातं, महानायक बनवलं जातं आणि अत्यंत महान अशा सामान्य माणसाला बनवलं जातं. हे वाणीच्या जोरावर बनवलं जातं आणि बहुजन समाजानं हे पाऊल ओळखलं अत्यंत महत्त्वाचं आहे. भाषा वापरली पाहिजे, प्रतिक्रिया दिली पाहिजे. वामनाची तीन पावले यज्ञ, वेद, वाणी आहेत. यज्ञासाठी जमीन मागितली, उदार बळीराजाने सहज दिली. तो जमीन गायदान करेल त्यालाच वेद सांगितले जातील. ब्राह्मणाने कितीही खर्च किंवा वाईट कर्म केले तरी त्याला वाईट बोलायचे नाही. तो कितीही खोटं बोलत असेल तरी ते खरं मानायचे, त्यांना शिव्या द्यायच्या नाहीत. त्याच्या तोंडातून आलेली वाणी म्हणजे तिसरे पाऊल हीच वाणी होय. आजही बहुजन समाज हा ब्राह्मणांच्या भूलतापांना बळी पडतो, नागवेला जातो किंवा इष्ट अंधश्रद्धा, कर्मकांड, थोतांड वगैरे यात वारंवार गुरफटला जातो. याला चूक कुणाला म्हणायचं, दोष कुणाला द्यायचा, हा एक संशोधनाचाच विषय आहे. खोट्या भूलतापांना अनुसरून किंवा पैशासाठी लाचार होऊन आपल्याच पायावर धोंडा मारून घेत आहेत. कोण आहेत हे या माणसांचं खरं तर अवलोकन केलं पाहिजे. आजचे या लोकांचे राजकारण हे उद्याच्या बहुजनांचे मरण आहे. म्हणून सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे, प्रबोधनपर पुस्तकं वाचली पाहिजे, ज्ञानार्जन केलं पाहिजे, हळूहळू पुढे गेलं पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीची चिकित्सा केली पाहिजे. म्हणून वेळीच जागे व्हा, सावध व्हा, सावधान व्हा. सत्यमेव जयते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.